नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र विषयाचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार प्रत्येक घटकानुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. आता आपण या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामधील काही भाग म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हा घटक आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समधीलच एक घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती, स्कोप ऑफ इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हा घटक अभ्यासणार आहोत. आता आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय हे मागील व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासलेलंच आहे, पण आपण फक्त इथं थोडक्यात त्याची उजळणी घेऊया. बघा, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, तर एका देशातील वस्तू आणि सेवा. बघा, एका देशातील वस्तू आणि सेवा ह्या काय इतर देशाबरोबर त्यांचा काय होतो, इतर देशांबरोबर जो विनिमय होतो त्याच्याशी संबंधित असणारी ही अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स होय. आता मग त्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजे काय, तर बघा, सुरुवातीला आपण ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती अभ्यासण्या अगोदर आपण व्याप्ती म्हणजे काय आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजे काय ते सुद्धा अभ्यासूया. आता व्याप्ती म्हणजे काय, तर एखाद्या घटकाचा किंवा एखाद्या शास्त्राचा त्या शास्त्रामध्ये कोणकोणते विषय येतात किंवा कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो, कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो किंवा कोणकोणत्या गोष्टींचा त्याच्यामध्ये अभ्यास केला जातो, अध्ययन केलं जातं, ते पाहणं म्हणजेच काय, व्याप्ती होय, त्या शास्त्राची व्याप्ती होय. मग आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या विषयांचा किंवा कोणकोणत्या विषयांच्या दृष्टिकोनांचा अभ्यास केला जातो त्याचं विवेचन म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती होय. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अभ्यास विषय म्हणजे त्याची काय व्याप्ती होय, स्कोप होय. आता ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश केला जातो ते आपण पुढं म्हणजे त्याची थोडक्यात व्याप्ती आपण पुढं प्रत्येक पॉईंटनुसार अभ्यासणार आहोत. मग ते सुरुवातीला आपण कोणकोणते पॉईंट आहेत ते पाहूया. बघा, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती, मग त्याच्यामध्ये स्थूल दृष्टिकोन आहे, व्यापारविषयक धोरणे आहेत, शुद्ध सिद्धांत व तुलनात्मक महत्त्व आहे, त्याचबरोबर स्थितिशील अवस्थेची तुलना आहे, वित्तीय संस्था आणि आर्थिक सहकार्य संघटना आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे, त्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजे ह्या गोष्टींचा त्याच्यामध्ये काय केला जातो अभ्यास, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. आता हे जे पॉईंट आहे ते आपण सविस्तर एक एक अभ्यासूया. बघा, पहिला पॉईंट आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे शुद्ध सिद्धांत आणि तुलनात्मक महत्त्व.
आता या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये काय केलं जातं, तर ह्या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराबाबतचे जे सिद्धांत आहेत, विविध सिद्धांत आहेत आणि त्याचे तुलनात्मक महत्त्व यांचा काय केला जातो, याच्यामध्ये अभ्यास केला जातो या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये. म्हणजे काय, तर बघा, हवामान असेल, खनिजांची उपलब्धता असेल किंवा साधनांचा पुरवठा असेल, ह्या बाबतीत वेगवेगळ्या देशामध्ये काय असते, भिन्नता असते, वेगवेगळेपण असतं. म्हणजे काही देशामध्ये त्याची तीव्रता किंवा त्याची उपलब्धता जास्त असते, काही देशामध्ये कमी असते. मग ही जी भिन्नता आहे हा काय त्या आंतरराष्ट्रीय व्यापाराचा काय असतो, पाया असतो. त्यामुळेच काय केली जाते, एखादी वस्तू सेवा इतर देशांना दिली जाते, म्हणजे आयात किंवा निर्यात ह्या दोन गोष्टी काय होत असतात, घडत असतात, व्यापार होत असतो. मग तो व्यापार म्हणजे काय, किंवा आंतरप्रादेशिक व्यापारापेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापार कसा वेगळा आहे, आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी स्वतंत्र सिद्धांताची आवश्यकता का आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापार का सुरू होतो, आंतरराष्ट्रीय व्यापार का टिकून राहतो, तो कसा लाभदायक ठरतो, यासंबंधी काही सिद्धांत म्हटलेले आहेत, काही शुद्ध सिद्धांत म्हटलेले आहेत आणि त्याचा अभ्यास काय केला जातो, या विभागामध्ये केला जातो, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या या विभागामध्ये केला जातो. मग त्याच्यामध्ये ॲडम स्मिथ असतील, रिकॉर्डो असतील, जे.एस. मिल असतील, हे जे सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ आहेत यांनी काय केलेलं आहे, देशामधील जी नैसर्गिक साधन सामग्री आहे त्याच्यामध्ये आढळणारी जी भिन्नता आहे आणि त्यामुळं उत्पादन खर्चामध्ये जो पडणारा फरक आहे या आधारावर काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत मांडलेले आहेत. त्यांचा अभ्यास काय केला जातो, याच्यामध्ये केला जातो. त्याचबरोबर हेक्टर होलिन असतील यांनी सुद्धा काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय व्यापार का सुरू होतो आणि तो लाभदायक कसा ठरतो यासंबंधी सुद्धा आधुनिक सिद्धांत मांडलेले आहे. म्हणजे थोडक्यात ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये काय केलं जातं, या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराबाबतचे विविध शुद्ध सिद्धांत आणि त्याचे तुलनात्मक महत्त्व या गोष्टींचा काय केला जातो, अभ्यास केला जातो. त्यानंतर पुढं आहे स्थितिशील अवस्थेची तुलना. बघा, आता स्थितिशील अवस्थेची तुलना म्हणजे ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या या विभागामध्ये काय केलं जातं, तर विविध देशामधील व्यापाराची स्थितिशील समतोल अवस्था किंवा ती जी अवस्था आहे, स्थितिशील समतोल अवस्था आहे, ती कालांतराने काय होते, त्या स्थितिशील समतोल अवस्थेमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे जो बदल होतो त्याची तुलना केली जाते आणि ती तुलना करण्यासाठी अनेक अर्थशास्त्रज्ञांनी जी प्रतिमान मांडलेले आहेत त्या प्रतिमांचा सुद्धा काय केला जातो, याच्यामध्ये अभ्यास केला जातो. म्हणजे त्या प्रतिमानांच्या सहाय्याने एखाद्या देशाचा आर्थिक विकास झाला आहे का नाही झाला याचा अभ्यास सुद्धा त्याच्यामध्ये केला जातो. म्हणजे आर्थिक विकासाचा व्यापार शर्ती असतील किंवा तांत्रिक प्रगती असेल आणि आंतरराष्ट्रीय व्यापारावर त्याचा काय परिणाम होतो या गोष्टींचा सुद्धा अभ्यास या विभागामध्ये केला जातो. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या अर्थशास्त्राच्या या विभागामध्ये स्थितिशील समतोलाचा अभ्यास केला जातो आणि या अवस्थेमध्ये होणारे बदल काय केले जातात, इथं अभ्यासले जातात. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
त्यानंतर पुढं आहे आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक धोरणे. आता जगातील सर्वच देश आंतरराष्ट्रीय व्यापाराला महत्त्व देतात. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार हा कसा असावा, खुला असावा किंवा संरक्षित असावा, या संबंधीच्या काही व्यापार धोरणांचा अभ्यास या विभागामध्ये केला जातो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक धोरणे निश्चित करताना येणाऱ्या ज्या विविध अडचणी आहेत त्यांचा अभ्याससुद्धा याच्यामध्ये केला जातो. आयात निर्यातीवरील जकात कर असेल, त्यांचे होणारे परिणाम असतील किंवा कोटा असेल, उत्पादन असेल, उत्पादन घटकांच्या स्थानांतरणामधील नैसर्गिक आणि राजकीय अडथळे असतील, आंतरराष्ट्रीय रोखतेचा प्रश्न असेल, या सर्व घटकांचा अभ्यास या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या विभागामध्ये केला जातो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे स्थूल दृष्टिकोन. पुढचा पॉईंट आहे स्थूल दृष्टिकोन. आता स्थूल दृष्टिकोन म्हणजे त्याला स्थूल म्हणजेच काय, समग्र असं सुद्धा म्हटलं जातं. हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण समग्र अर्थशास्त्र म्हणजे काय सविस्तर व्याख्या, त्याच्यामधील घटक सुद्धा सविस्तर अभ्यासलेले आहेत. आता स्थूल दृष्टिकोन म्हणजे स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय थोडक्यात, तर मॅक्रो इकॉनॉमिक्स. मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे स्थूल अर्थशास्त्रामध्ये काय केलं जातं, एकूण घटकांचा म्हणजेच एकूण राष्ट्रीय उत्पन्न असेल किंवा उत्पादन असेल, एकूण गुंतवणूक असेल, एकूण बचत असेल, एकूण उपभोग असेल, एकूण पुरवठा असेल, एकूण मागणी असेल, ह्या सर्व गोष्टींचा काय केला जातो तिथं अभ्यास केला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये काय केली जाते थोडक्यात, स्थूल म्हणजेच काय, संपूर्ण माहिती मिळवली जाते. मग या स्थूल दृष्टिकोनातून सुद्धा काय केलं जातं, या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अभ्यास केला जातो. मग कसा केला जातो, तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र यामध्ये काय घनिष्ठ संबंध आहे. बघा आता स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय बघितलं आपण, मग ही जी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र आहे, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स आहे आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स आहे, याच्यामध्ये काय घनिष्ठ संबंध आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या स्थूल दृष्टिकोनातून काय केलं जातं, विविध चलन पद्धतींचा अभ्यास केला जातो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वेगवेगळी चलनं वापरली जातात, विविध चलनांचं बदललेलं मूल्य, बदलतं मूल्य किंवा त्यामुळे होणारे प्रश्न या भागामध्ये काय केले जातात, अभ्यासले जातात. आणि त्याच्याशी संबंधित जे विनिमय दर असतील, विनिमय दरांचे प्रकार असतील, विनिमय दर निश्चितीचे सिद्धांत असतील, हे सुद्धा काय केले जातात, या विभागामध्ये अभ्यासले जातात. म्हणजे व्यापार तोल असेल, व्यवहार तोल असेल, व्यवहार तोलातील असमतोल असेल आणि तो असमतोल निर्माण होण्याची कारणं असतील किंवा तो असमतोल जो निर्माण झालेला आहे ते दुरुस्त करण्याचे उपाय असतील, या सर्व गोष्टींचं अध्ययन काय केलं जातं, या विभागामध्ये केलं जातं. पुढचा पॉईंट आहे बघा, आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आणि आर्थिक सहकार्य संघटना.
आता आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था आणि आर्थिक सहकार्य संघटना ह्याच्यामध्ये सुद्धा काय केलं जातं, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा ह्या गोष्टींचा सुद्धा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये काय केला जातो, अभ्यास केला जातो. म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वृद्धी घडवून आणणे, व्यापारावरील नियंत्रण हटवणे किंवा विकसनशील देशांना विकासासाठी भांडवल पुरवठा करणे, व्यापारातील तेढ असतील, तंटे असतील ते मिटवणे, या हेतून काय केलं जातं, प्रयत्न केले जातात. आणि त्यासाठी काय केले जातात, वेगवेगळ्या संस्था किंवा वेगवेगळ्या संघटना काय केल्या जातात, स्थापन केल्या जातात. आणि त्या सर्व संघटना असतील, संस्था असतील, त्या सर्वांचा अभ्यास काय केला जातो, या विभागामध्ये केला जातो. म्हणजे उदाहरणार्थ सार्क असेल किंवा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, जागतिक बँक असेल, आशियाई विकास बँक असेल, आंतरराष्ट्रीय वित्तीय महामंडळ असेल, संयुक्त राष्ट्र व्यापार असेल आणि विकास असेल, त्याचबरोबर युरोपियन आर्थिक समुदाय असेल, ओपेक असेल, युरोपीय सामुदायिक बाजारपेठ असेल, जागतिक व्यापार असेल, जागतिक व्यापार संघटना असतील इत्यादींचा अभ्यास काय केला जातो, या विभागामध्ये केला जातो. आणि अशा आर्थिक संघटना आणि वित्तीय संस्था आहेत या स्थापन करण्याचा मुख्य हेतूच काय असतो, तर जागतिक आर्थिक सहकार्य प्रस्थापित करणे आणि ते प्रस्थापित करून काय जागतिक व्यापारामध्ये काय करणे, वृद्धी घडवून आणणे. म्हणजे या संदर्भात जे वेळोवेळी जे प्रयत्न केले जातात त्या प्रयत्नांचा अभ्यास किंवा अध्ययन या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या विभागामध्ये केलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती ही प्रत्येक घटकानुसार, प्रत्येक पॉईंटनुसार आपण बघितलेली आहे, ती समजलेली असेल. धन्यवाद.